हॅलो, मी मायास. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण मजेत. तर चला, आज मी बनवलं होतं काहीतरी खास. काहीतरी खास म्हणजे खूपच खास होतं. आज मी बनवला होता मटन खिमा. वाव, एवढा छान झाला होता ना आणि मी फर्स्ट टाइमच बनवला होता आणि यांना पण खूप आवडला होता. हे तर म्हणत होते लाजवाब. मग काय, छान दुपारचं जेवण वगैरे केलं. दिवसभर नुसतं झोपूनच होते. स्टडी वगैरे तर काय केलंच नाही. संध्याकाळी खूपच बोर होत होतं म्हणून आले वरती. वाव, संध्याकाळचं वातावरण एवढं छान होतं ना, खूपच छान. मस्त असा सूर्य मावळताना दिसत होता आणि हे बघा, मला चंद्र पण दिसला होता. संध्याकाळची रात्र होत होती, पण खूपच छान जे आहे ते एन्व्हायरमेंट होतं. हे सर्व कपडे माझ्या श्रुतून जे आहे ते दुपारी वाळू घातले होते. दिवसभर घरात लोळून लोळून खूप बोर झालतो, त्यामुळे हे म्हटले चल जरा थोडंसं बाहेरून येऊ. इथं आम्ही कुल्फी वगैरे घेतली आणि संकू बघा स्वतः खातोय आणि त्याच्या पप्पाला पण खाऊ घालतोय. थोडंसं पार्कमध्ये वॉकिंग वगैरे केली आणि आलो ज्यूस प्यायला. संकून आणि श्रुतीने घेतली होती आईस्क्रीम. आम्हाला तर एवढं आश्चर्य वाटत होतं ना, आमचा संकू एवढा मोठा झालाय, स्वतःच्या हाताने आईस्क्रीम खात होता. आम्ही तर बघतच बसलो होतो. खरंच लेकरं कशी मोठी होतात ना, काहीच कळत नाही. चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.